अरे पोरानं शिवा आला का नाही बघा गिर. ए शिवा, शिवा काय येत नाही लवकर. शिवाला काय गाडी भेटली नाही अजून.
आईला हौसाची का वराडत्या.
अरे बरं वाटत नाही. शिवा आला का नाही माझा अजून? बाळाची माझ्या किती मी वाट बघते पाखरागत. शिवा, ए शिवा, अरे बरं वाटत नाही मला.
काय ग म्हातारे, काय झालंय? काय झालंय?
माझ्या शिवाला बोलवा तेवढं. शिवाला माझ्या बोलवून घ्या रे.
बरं बरं बोलवतो. काय होतं या?
अरे मला चक्कर येत्या, पोट दुखतंय, सगळं सगळं शरीर माझं दुखतंय, चाला येत नाही.
गोळ्या आणू का मग मेडिकलमधनं?
नको, माझा शिवा आल्यावरच मी दवाखान्यात जाईल. शिवाला तेवढा फोन लावा तुम्ही.
शिवाभावाचा नंबर नाही माझ्याकडे. बरं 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 घेतो.
माझ्याकडे होता ते हरवला त्याचा, नाहीतर दिला असता म्या.
हो हो
माझ्याकडून मला सूद नाही म्हणून हरवला कुठंतरी.
देतो कोणाकडे तर बघतो नंबर आणि त्यांना फोन लावतो मग.
बर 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 बर, लाव लाव. नाही नाही, शिवा आला तरच मी जाणार, तशी नाही जाणार.
अच्छा दवाखान्यात या. थांब मग मी करतो काय तर.
का बसलाय ताना?
अरे काय काम धंदा नाही, ते आलो गावात नाही फिरून, पण काय काम नाही म्हणून आलो बसलो इथे.
भरपूर आहेत की कामधंदा.
कशाला काम धंदा आहे ते, बसलो असतो का इथं असा सगळं.
कामधंदा आहेत की मुंबई पुण्याला जावा, भरपूर काम आहेत की.
अरे तिथं कोण लावायचं आपल्याला कामाला, आपण इकडे गावाकडचे बोंबलत हिंडणारे पोरं.
आपले भरपूर लोक आहेत की मुंबईला पुण्याला, तिथं कोण पण लावल ना काय तर काम.
असून काय करायचं, आपल्यासारख्या लावलं पाहिजे ना तिथं कामाला.
रोज इथं येऊन बसतोय.
काय बोलायला का, घरी घरी गेलो तर घरची अशी, इथं आल्यावर तो अशी. तुझ्या दुकानात येऊन बसू का नको सांग फक्त.
नाही बसा की, पण 4 रुपये कमवा आणि मग बसा, काय तर कमवलं पाहिजे.
अरे कमवतो की, पण आलो इथं बसलो का लागा तुझं चालूच झालं वय.
अरे काय यार ताने मर्दा इथं बसला वे, आख गाव पालतं घालून आलो मी.
काय रे, काय झालं?
अरे ते म्हातारे आजार आहे, शिवभावाच्या नावानं दसरा काढला या.
हो चल चल लवकर ए आलो.
पुण्याची कामं करा.
बर बर.
ए शिवा, अरे शिवा आला का नाही पोरानो?
काय झालं काजी?
शिवा आलाच का बाळा?
अगं मी शिवा नाही तानाजी आहे मी.
मला वाटलं शिवा झालाय र. तुम्ही फोन बी करा ना मला, बोल बरं वाटत नाही तरी.
करतो की फोन, थांब जरा.
कवा करायचा? मेल्यावर ना होई मी.
नाही मरत लगेच, थांब.
नाही बाबा, नाही, मी माझ्या पोरासंग जाणार शिवासंगट.
चल की दवाखान्यात जाऊ.
येऊ गे लगेच जाऊन, चल काय होतंय बघू.
नको नको बाबा, मला पडचाल गाडीवर.
शिवाना बाहेर कुठेतरी गेला असत्या लगे.
नाही नाही, ये तेच तवर मी राहते इथं थांबते. शिवा आल्यावरच मी जाणार.
नंबर आहे का फोन लाव. थांब फोन लावतो या.
आणि लावा लावा.
पाहिला शोभाची गाडी पुसली पाहिजे. शोभाऊ म्हणजे मला गाडी लवकर शिकवत्या. चकाचक करतो. मला तर वाटतं वॉशिंग करावं, पण जाऊन द्या, शोभाऊ आले म्हणतो.
ए राहू दे छोटा, नको पुसू, मी पुसतो, राहू दे.
नाही नाही भाऊ भाऊ चकाचक करतो, थांबा.
अरे तो हा येतो म्हणला होता, कसं काय काय झालं अजून काय माहित त्याचं.
कोण हो?
तो राजू येतो म्हणला होता ना, ते पका भाऊने सांगितलं 2-3 गाड्या आहेत म्हणून, ते म्हणलं बघून जाऊ.
येणार आहे येणार आहे. शोभाऊ फोन आलाय फोन.
हा फोन आलाय, बघ बरं कोणाचा आहे.
हा बर बर,
आणि कोणाचा फोन आहे?
बघा बरं काय नाव वाचा ये नाही.
वाच कधी शिकायचं शाळा. हॅलो हॅलो,
हॅलो. हा शिवभाऊ, ते आजीला बरं वाटेना.
काय झालंय? बर काय करा, तुम्ही दवाखान्यात घेऊन जावा. दे बा आजीकडे दे फोन.
हॅलो.
हा आजी काय झालंय ग?
अरे मला लय बरं नाही रे बाबा.
अगं दवाखान्यात जा, मी येतोच आहे. हो निघालोच मी,
नको बाबा, मला पाडते बिडते कुठं, माझं वय झालंय आता.
तू काळजी करू नको, मी निघतोय लगेच. हा हा निघालो निघालो मी लगेच. धर थोडा एक काम कर, मी चाललो गावाला आता अर्जंट.
हा हा का हो?
ते आजीच तब्येत ठीक नाही, तू थांब इथंच, आजारी रे.
काय झालं आजीला? नाही नाही भाऊ, मला तुमच्या बरं यायचंय.
अरे कशाला येतो माझ्यासोबत आहे, तिथं कामधंदे पडा, तू तर राहा, माझं बाकीचं कामं बघून येतो लगेच.
नाही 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 नाही, मी सांगतो पक्का भाऊला हँडल करायचं इथलं. मी जगन तर तुमच्या बरंच आणि मरण पण तुमच्या बरं.
नको येऊ.
नाही नाही भाऊ, भाऊ यायचंय मला, तुमच्या पाया पडायचं पण येतो.
अरे याड्या तू कशाला येतोय? बरं चल घे चावी घे, चल राहू गाडी पुसाय, चल चल लवकर चल.
नाही बर. आयला भाऊ, गाव लयच भारी हो.
मग अरे छोट्या गावाशिवाय मजा आहे का रे?
नाही नाही, एक नंबर गाव आहे
हा
भाऊ, मला गाव आवडलं बरं का.
गाव काय तुला सगळंच आवडणार आहे. देवीचं मंदिर आहे.
होय का?
हो
छान आहे हा, दुकान फिकान मस्त गाव वाटलं, आवडलं, एक नंबर आवडलं मला.
आवडलं ना?
हॅलो.
हा मामा, बोल ना.
स्वामी बाळा, काय करते?
अरे ऑफिसला निघायची तयारी चालली.
अरे वा, हे बघ, उद्या सकाळी गावाला ये.
गावाला?
अगं काम आहे महत्वाचं जरा.
अरे मामा, ऑफिसची कामं चालू आहेत.
मग एक काम कर, आज ऑफिसला अर्ज दे, महत्वाचं काम आहे म्हणून सांग तिथं साहेबासनी, आणि ये. काय 10च्या गाडीने ये, मग आम्ही येईल स्टँडला न्यायला.
काय ए सोनंदा, चावी दे.
हा, आले आले.
ये लवकर.
हा.
बघ, स्वामीने उद्या येणार 10 वाजता स्टँडवर न्यायला जा, नाही तर वर तोंड करून बसशील.
हा. हो. हो हो, जाते जाते.
आणि लक्षात ठेव, मी बाहेर गावाला चाललोय.
कुठं चाललाय?
कशाला तोंड घालती मध्ये मध्ये? हा, इथं जाणार लक्ष ठेव आणि तिला जा उद्या 10 वाजता आणायला.
हो. हो, जाते जाते.
तोंड करून बघतोय.
काय बाबा, बरं आहे का? आलतो आजीला भेटायला.
हो.
उठ.
कोण आहे बाळा, मला ओळखत नाही.
अगं मी शिवा.
शिवा आलाय जुये.
उठ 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 उठ.
बर बर बर.
बरी का तब्येत? अगं बाई किती गे, उठ सावकाश उठ.
अरे वा, अरे कशाच बाबा, मला बरं वाटत, मला उठाय पण येणार, आता काय करू आता. नाही ना,
बरं वाटतंय का? काय होतंय तुला?
अरे मला चक्कर येते, पोट दुखतंय, हातपाय दुखत्यात, ताप येतोय बारीक.
बरं चल दवाखान्यात जाऊ आपण लगेच.
नको आता, तू आलाय की मला बरं वाटतंय आता.
असं म्हणून चालतं बे आजी.
नको नको, तू आलाय की माझं दुखणं निमच कमी झालं.
हो तुला म्हणतोय मी शहराकडे चल माझ्यासोबत, तर नको म्हणते ना, हा ताप करून ठेवते डोक्याला तू.
हा. नको बाबा, मला तिकडं नाही जमायचं, मोकळा हो, राहू दे म्हाताऱ्या माणसाला.
मग असं ताप होतोय बघ, कोण आहे तुला बघायला सांग बरं इथं मग.
नको, नाही मला बरं वाटेना की मी तुला फोन करत जाईल, येत जा.
छोट्या पाण्यानं पाणी घेऊन तांब भरून जा.
हा.
बरं वाटतं? रडते कशाला तू?
नाही बाबा रडत काय करायचं, तू आलाच किती दिवसात ना आता.
अगं गप रड नको, मी आहे ना. येडी कुठली.
नाही हो, तुला किती दिवस झालं फोन करते तरी येणार ना.
अगं काम होतं आजी, मी आलो, मला जसं कळलं तसं लगेच आलो का नाही सांग. रडू नको तू, तू का रडती?
अरे किती नाही, मला बरं वाटत नाही आता, तू दिसला म्हणून मला बरं वाटायला लागलं.
माझ्याकडे बघू का, मी आलोय ना आता, मी जाणार नाही तुला सोडून, तुला माहिती आहे ना.
नको नको जाऊच.
आता नाही जात मी.
नको.
पाणी पे थोडं धर. चहा करू का?
नको नको,
नाही नाही, चहा ब्रेड खायचं मस्तपैकी, गोळ्या खायच्यात. हा अगं आजी आता मी आलोय ना तुला, सांग बरं.
सगळं हात दुखतोय, हातापाय साधं दुखत्यात, वय झालंय पहिलं म्हातार.
तुला म्हणलंय मी चांगल्या दवाखान्यात बारामतीला तिकडे दवाखान्यात, तर नको म्हणती तू. ही कवर ताप सहन करू सांग बरं मी.
नको बाबा, मला हिथंच आपलं घ्या आणि दवा पाण्याने हिथंच ठेव गोळ्या ये.
बरं वाटतंय ना आता?
आता बरं वाटतंय, तो पाय दाबतोय ती जरा बरं वाटतंय बाळा.
मग
हां, असं असलं म्हणजे मला बरं वाटतं, तो जवळ असला म्हणजे बाळा.
असू दे, काळजी घेत जा.
हां हां, नाही नाही, बिंदास.
आणि मी आहे की आता, रडायचं नाही काय नाही, बिंदास राहायचं. हा तुला काय खावं वाटतं सांग, मी करून देतो तुला.
वय वय, काय तर दि आणलीस का तो काय बाळा?
आणले ग पिशवी भरून आणले तुला खाऊ, तुझ्या आवडीचं आणले सगळं.
बर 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 बर, दे थोडं थोडं दे.
हा हा चहा करतो आता.
कर बा, मला कलमुले आलाय.
चहा करतो, चहा ब्रेड खा. किती वेळा सांगितलं तुला की ह्याच्यामध्ये कर, शहराकडे चल माझ्यासोबत. साखर कुठे ठेवली?
नाही बाबा, हाय त्या कोपऱ्यात तर
कुठे? आतनं साखर घेऊन ये जा. आणि चहा पावडर पण हाय, चहा पावडर इथं साखर घेऊन ये फक्त.
बेतानं साखर टाक बाबा, मला डायबिटी आहे आधीच.
हा हा, थांबा एक मिनिट, फोन आला. हॅलो, अहो मी इकडं जरा गावी आलोय, आजीच तब्येत ठीक नव्हती ना. ती पक्का भाऊ आहेत की गॅरेजवरती, त्यांना सांगितलं ती गाडी घेऊन जा तेवढी. हा हो हो चालेल चालेल, ठेवा. हा त्यांच्याकडे दिलं तर चालेल बिल. हो हो हो, त्याशी काच बसवलेली गाडी, ती कस्टमर आलं.
हा हा हा.
गावातले बरेच का सगळे ती? बघ आजी, बरेच ना गावात काय चाललंय बाकी?
हा चांगलं आहे, ठीक आहे बाळा. तू आल्यापासून जरा मला बरं वाटलं इथं.
हा काय मोठ्या गाडी पाठवतो म्हणलं, माझ्यासोबत चल म्हणलं तरी तसं करते तू.
मला वाटतं शिवाच माझ्या लगीन करावं, तेवढी तिची बायको बघावं.
जा आलं लग्नावरती बघ परत. थोडा बघितलं का आजी म्हणते लग्न करून टाक. आई तब्येत ठीक नाही म्हणून आलो नाही, लग्नाचा विषय काढते आजी.
अरे तुझं लगीन केल्यावर मला बरं वाटेल बाबा.
पकड बेचे.
मला आपली नात सून बघितलं की माझं हारलंच मग.
हो हो, आता परत तब्येतीची काळजी घे, बघू बाकी लग्नाचा विषय नंतर.
बरं बरं, बघ दिवाळी पतूर तरी.
हा
अरे माझं काय म्हातार माणूस झालंय,
तू लग्नासाठी बोलवलंय का तब्येत ठीक नाही म्हणून मला बोलवलं सांग बरं.
कवा पिकलेलं पान गळल ते बी सांगता येत नाही.
नाही गळत, मी आहे की पालवी फोडायला, तू का काळजी करते?
अरे तू तर काय करतोय आलं म्हणजे.
ये थोड्या चल, ती ब्रेडचा पुडा घेऊन इकडे आजीकडे. आता चहा ब्रेड खायचा थोडा ब्रेड आण मला इकडे चल.
नको मला बेता नाही दे, माझं अजून पोट बिघडलं या.
हो तुला आवडतो ना मऊ ब्रेड,
हा
शहरात आणलाय चांगला.
असं चांगला तू पण खा थोडा.
नको मला आजी, तुला खायला घातलं म्हणजे मी खाल्ल्यासारखं,
नको बा मला. अरे थोडं थोडं खा रे बाळा, तुला तर कोण खा म्हणायचं आहे.
म्हणून आले तुझ्यासाठी बघ.
अरे आजीचा जीव हलतो नाही तर कोण म्हणतंय खा.
मग सोडून खातो पण. हा खा
चांगलं लागतंय, मी खाती राहू दे.
खा ग आजी.
नको बाळा, किती त्रास घेतो आजीची, किती माया करतोय आज.
हा
हा
हा, मग कोण तुझे नाही करायचं मग कोणाच्या गावची करायची का?
अरे माझ्या लेकांपर एवढी माया केली ना, एवढा नातू माया करतोय.
खा तर एवढं. हो धर
मला बाद झालं बाबा, आधीच उलट्या होत्या त्या.
ना, थोडं खा.
हां, खात जायचं जेवायला बाळा.
नको नको, बस झाला आता बस. माझ्या सख्या नातवा परस लय माया करतोय बाळा तो माझी.
इकडं आलं मग करणार की तू सांभाळले लहानपणी पणापासून म्हणल्यावर.
अरे माझा तुझ्यावर जीव बसला होता बाळा, म्हणून मी तुला सांभाळला, नाहीतर कस.
तू सांभाळले म्हणून तर हे दिवस बघतोय बघ आजी.
हां हो, बस झाला. असू तेवढा तुला माझा आशीर्वाद लागेल चांगला.
असं तुझा आशीर्वाद आहे म्हणून सगळे यश येते मला.
हम्म हम्म.
धर खा थोडंसं, धर.
नको बा, बास बघ, मला उलटी आली आता.
नुसतं खायचं असं. मग गोळ्या कोणी खायच्या मग?
नको मला, बास झाला आता बस.
बरं राहू दे, पाय दाबू का थोडे?
नको नको आता, मग चपल्यात पाय नको नको नको.
हा मग असू दे, काळजी घेत जा जरा. अजून काय चिकन अंडे खायला का तुला?
होय होय. हा नको नको नको.
तुला सकाळी अंड्याची भाजी करून देतो चांगली, अंडे उकडून खायची चांगले, गावरान कोंबडीचे खायचे.
बरं बरं, सकाळ बनव. बरं बरं, हो बरं बरं.
हा हा छोटा, तुला चहा प्यायचा बाळा?
होय. हां.
तू पण पे.
अगं बया, चिमणं माझं आलं आलं ग पिल्लू माझं.
कशी आहे?
हो, मी बरी आहे. नो.
सकाळपासून फोन करते मामाचे तुझं, दोघांचे पण फोन लागत नाहीयेत.
हो, त्यांचा आलता मला फोन, येणार आहे म्हणून सांगितलं होतं.
तू पण मला स्टँडला घ्यायला नाही आली.
आ सॉरी अगं, मी कामात होते आणि मोबाईल पण सायलेंट होता. सॉरी. चल चला.
शिवभाऊ आजीराव लय दोसरा काढत होती तुमचा.
हो, आजीचा तेवढा जीव आहे ना माझ्यावरती, त्यामुळं आणि माझाही जीव तेवढाच आहे बरं का आजीवरती.
हम्म. हम्म.
कसं आहे, लहानपणापासून मला सांभाळलं तिने. जसं आई वडील गेले
हम्म.
तसं आजीने मला सांभाळलं. मग त्या आजीसाठी जेवढं करेल तेवढं कमीच आहे बघ.
हम्म.
बरोबर का तानाजी?
हो, बरोबर आहे.
ना.
होय भाऊ, मग असं का करत नाही? आजीला शहराकडे का घेऊन जात नाही?
हो, आजी काय मला लय जड नाही.
हम्म,
अशी कितीतरी माणसं मी सांभाळतो अशीच.
हम्म,
आता हिने तर मला लहानाचं मोठं केले, सांभाळले, मी तिला मी सांभाळणार नाही वे.
हम्म, हम्म, हम्म,
पण कसं असतं, ही सगळी गावाकडची माणसं आपली शहरात काय येतील, एक दिवस राहतील
हम्म.
हम्म,
आणि दुसऱ्या दिवशी म्हणणार मला घरी नेऊन सोडा, गावाला जायचे.
हम्म.
त्यांचं मन लागत नाही रे शहरामध्ये.
बरोबर.
आज तुम्ही होता म्हणून आतापर्यंत मी लगेच पोचलो.
हम्म.
हम्म.
जर मला सांगा, तुम्ही जर नसता फोन केला, काय नसतं झालं तर आजीचं काय झालं असतं?
नाही, बरोबर बरोबर आहे.
बरोबर झालं असतं तर मी कुणाकडे बघितलं असतं?
हम्म, हम्म,
म्हणून मी धावत पळत तिच्यासाठी आलो.
हम्म,
तुम्हाला पण माहिती, आज मी पण ह्या गावामध्ये लहानाचं मोठं झालो आहे.
हम्म,
ह्या गावाने बरंच काय शिकवलं, पण गावात काहीच नाही तसं पाहिलं तर.
हम्म.
आज कसं आहे, आजकाल कसं आहे की शहरात गेल्याशिवाय बी पर्याय नाही.
हम्म. काय चाललंय शहरात आता तुमचं?
काय नाही बघ, गॅरेज आहेत, गाड्या आहेत, मुलं आहेत.
हां.
तुमचं काय चाललंय? पण माझी एवढी माहिती काढताय, तुमचं काय चाललंय गावात? हा,
आमचं काय चालायचं आहे गावाकडे तेव्हा.
आता कॉलेज संपले, कामधंदे जरा बघा की मग.
काय घरचं चालू आहे.
काय काम बी भेट नाही ते आम्हाला.
हम्म.
कामं भेटत नाहीत? अरे मग मला फोन करायचं, एक शहरात यायचं, माझ्याकडे यायचं.
हम्म.
हां
गाव सोडून शहराकडे वाटतंय का सांगा आता तुम्ही?
हां, आता बघा तुम्हीच म्हणताय का नाही गाव सोडून शहराकडे येऊ वाटतंय का?
गाव
मग आजी कशी येईल मला सांगा बरं. <laughs> बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तसंच असतं.
काय कसं का मोबाईलमध्ये बघते?
अगं नाही काय, ते असं जरा फोन लाव.
मग झाली का फ्रेश?
हां, मी मस्त फ्रेश झाले आणि माझी झोप पण झाली छान.
हो का? बरं, तुला खायला काय करू सांग?
मला मॅगी खायची.
बाळा आता मॅगी नाही आहे की गं, तू चल माझ्याबरोबर, तुला मॅगी तिथनं घे.
काय गावात दुकानं फिकानं आहेत का नाही काय कळेनाच, समजा पडलेलंच आहे. काय बघू मोहर जाऊन आता.
मामी ऐक ना, मला मॅगी घ्यायची.
हां मॅगी घे, तुला काय लागेल ते घे.
ठीक आहे.
हां, मला बँकेत जायचं आहे.
हां,
हां
पण मामी संध्याकाळी लवकर ये घरी.
हो येते.
मला करमत नाहीये, बोर होतं इथे खूप.
बरं बरं येते येते.
चल.
हां जा, काय लागेल ते घे.
हो हो, चालेल.
हां चालते.
मी काय म्हणतो, एखादा कामधंदा चालू करा, शेती आहे तुम्हाला.
हम्म. हम्म.
हां
शेत आहे भरपूर. हा.
हम्म.
मग
काय करायचं ते समजत नाही ना आता.
आता मी सांगतो तुम्हाला काय करायचं ते.
हम्म.
पण कसं आहे, माणसांनी मी इमानदार राहिलं पाहिजे,
हम्म.
हम्म.
हा.
बरोबर आहे का नाही?
हो हो.
बरोबर आहे.
बाकीचा कुठला नाद नाही पाहिजे.
हम्म.
हम्म.
माझे रूल्स लय खतरनाक आहेत, तुम्हाला माहिती आहे.
हम्म.
हम्म.
आज आपल्याकडे 7 ते 8 पोरं कामाला आहेत गॅरेजमध्ये.
हम्म.
म्हणजे गावाकडची माझी पोरं आहेत म्हणल्यानंतर मी ठेवणार नाही का आपल्या गॅरेजवर म्हणा, काहीतरी व्यवसाय चालू करून दिलंच असतं ना तुमच्यासाठी.
हम्म. हम्म.
हो.
मग तुम्ही एक फोनसुद्धा करत नाही.
हम्म. कोणाच्या ध्यान.
तुमचं काय चालतं मला तर हेच समजत नाही.
बरोबर.
हम्म.
हां, म्हणून सांगतोय, आता आईवडिलांनी तुम्हाला शिक्षणासाठी भरपूर खर्च केला आहे,
हम्म.
हम्म.
हम्म. हम्म.
आता आहेत का नोकऱ्या?
नाही.
नाहीच की आता काय ना.
मग जरा व्यवसाय करायला तुम्हाला काय अडचण आहे?
नाही काय अडचण.
काय करायचं व्यवसाय?
काय करायचा व्यवसाय ते समजत नाही नेमकं.
आता काय करायचा व्यवसाय जर बघू, मी जरा विचार करतो ह्या गोष्टीवर
हम्म.
हम्म. हम्म.
आणि सांगतो तुम्हाला काय ते, बरोबर आहे का नाही?
हो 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 चालतंय.
हो.
हां, डोक्यात येतं आहे का ते मी सांगतो.
बघा करा काय तर.
एक मिनिट, फोन आला.
हां.
हॅलो, किती वेळ लागेल?
आत्ताशी इथं एक दुकान दिसलंय मला.
ये ना लवकर, किती वेळ लागणार आहे?
आलो आलो जाऊ, 10-15 मिनिटं लागतात.
लवकर ये, ते आजीला गोळ्याचा टायमिंग झाला, गोळ्या द्यायच्यात, काहीतरी खाऊ घालू दे. हा ये लवकर ये.
बर बर, आलो. हा, ठेवू का भाऊ?
हां.
येऊ का मग मी? हा, काळजी घ्या.
हा घ्या आजीची, घ्या काळजी.
चालतंय मग.
हो हो, घेतो घेतो.
हां,
हा
हा हा.
हो चालतंय.
बघू, मी विचार करतो जरा.
हो हो.
हो चालतंय, ठीक आहे.
आईला शोभा आजीची लय काळजी घेते का.
बघ ना लागा तान्या, आजकालच्या जमान्यात कोण कोणाला विचारत नाही. शिवभाऊ म्हणजे देव माणूस आहे हा.
मग काय तर.
बघ आपलं कामाचं.
होय.
हं, भारी माणूस आहे.
त्यांची. हो हो.
बघ की.
काय पाहिजे?
अंडे पाहिजेत.
किती?
शिवाबाबूला एक, मला एक आणि आजीला 3 अंडे द्या.
कशाचे?
कशाची म्हणजे? कोंबडीची आणि कशाची?
गावरान का इंग्लिश?
गावरान द्या, गावरान.
काय पाहिजे?
मॅगी आहे?
आहे.
इपी आहे?
नाही.
मॅगीच आहे फक्त.
किती देऊ?
दोन मॅगी द्या. केले तर पैसे. सॉरी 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 बाळा.
बाळा, माइंड your language. तुला काय बाळा वाटलो काय?
माइंड your language म्हणजे?
बाळा वाटलो काय?
मग काय बोलायचं तुला?
अरे मालक आहे मी, गॅरेजचा मालक आहे. 2 एकरात गॅरेज आहे माझं.
गॅरेज?
हा,
अरे जाईल तिथं काय गॅरेज गॅरेज.
अरे कुणाला सांगायचं? काल एका पोरीला सांगितलं, आज दुसरीला. उद्यापासून मी काय करतो, पाठीत गळ्यात बांधून फिरतो.
कसली पाटी घालतोय?
मला काय सांगतो माझी? मला सांगाय भाग पाडीत तू. माझी अंडी फुटली असती माझी
अरे तुझी अंडी फुटली असती तर मी दुकानात भरून दिली असते ना तुला.
भरून.
हा मग 6 रुपयाची तर अंडी आहेत तुझी.
18ची 3 आहेत, हिशोब येतो का तुला?
मग देऊ का तुला आता घेऊन? फुटली तर नाहीत ना तुझी अंडी अजून?
नाही नाही, थांब, मला फोन येतोय.
आणि मग
हॅलो, हा शिवा, निघालोच आहे. ती मला एक रस्त्यात अंड्यावाली भेटली.
ए
अहो म्हणजे अंडी फुटली असती हो.
येडे काय हे?
हा आलो आलो, लगेच आलो. ठेवू का भाऊ? हा
हे ऐक ना बाळा, शिवाभाऊ कोण रे?
हा, तुला काय करायचंय?
तुमचं गॅरेज आहे?
हा, बारामती.
कुठे आहे गॅरेज? बारामतीच्या शिवबद्दल म्हणजे शिवाभाऊंबद्दल बोलतोयस तू?
हा, माझे मालक, माझा देव म्हणजे शिवभाऊ.
आणि इथे कसं काय तुम्ही?
त्यांच्या आजी आजारी.
शिवाभाऊंची आजी इथे आहे
हा, ह्याच गावात आहे.
आणि शिव शिव म्हणजे शिवाभाऊ पण आलेत.
तू का माझी एवढं चौकशी करते एवढी?
बरं काही नाही रे बाळा, तू आईस्क्रीम घेणार?
मग नाही नाही, जाऊन दिला का मला?
मग कॅडबरी? अरे ऐक ना, कॅडबरी तर घ्यावीच लागेल ना तुला.
काहीच नाही.
ऐक ना,
ते शिवभाऊ ओरडत मला, ही घे ती घे. नाही, मला द्यायचंच आहे ना तुला, तर 3 अंडे अजून घेऊन दे.
हां 3 अंडी काय अक्का ट्रे घेऊन देते तुला, चल.
चल.
काय करतोय
अरे गप ना, बसवतोय म्हटलं.
आज तुझ्याकडे कसं काय?
काय बापान सांगितलंय बसवाय, नाही तर म्हणले संध्याकाळी घरात घेणार नाही.
होय, कुठे गेलं बाप?
बाप गेले लग्नाला,
कोणाच्या?
जेडीच्या लग्नाला गेले.
होय, चांगलं काम लावलंय बापा ना.
नाही तर काय, बसण्यापेक्षा आपलं करायचं काय ते.
अरे ती स्वामी नाही काय रे?
हा यार, तेच की आपल्या वर्गातली.
हे इकडे की.
ए हा,
तानाजी ना आणि हा पव्या.
हो, हे बाड्या म्हणले तुला.
अला ओळखलं की भडव्या नाही रे परव्या म्हणले काय काय गेले काय तुझ्या
हे अरे मी पव्या सोय नाही गेली ह्याची. हा बरोबर आहे.
भांडण लावतोय आपल्यामध्ये. ये बस ना.
बस की.
बोल काय म्हणतोयस?
काय मग, काय चाललंय?
तुझं काय चाललंय?
आमचं निवांत, आम्हाला काय काम नाही काय.
निवांत कसं काय, काम धंदा चालूच आहे की रे.
काम धंदा आहेत की नाही काय?
एवढा असलंच काम धंदा, एवढंच आम्हाला येतं, बाकी काहीच नाही.
नक्की तुम्ही तर तोडलं नाही ना हे?
नाही नाही,
पहिल्या आठवणी आठवतायत ना?
नाही.
घरचंच आहे आमचं, आम्ही कसं तोडील.
काय सांगाव काम नाहीत म्हणून उद्योग कमी केलेत काय पहिले? गावात आहे ना व्यवस्थित?
हो एकदम.
हे ती जेडी कुठे गेली रे?
तिचं काय झालं लग्न, 2-4 पोरं झाली तिला, आता तिचा चाललाय संसार.
चार झाली? Oh my God.
रेकॉर्डच बनवलंय.
मग काय,
आणि ही जी रेशमी होती ती ए गावला
ती गेली पळून.
तुला सोडून गेली पळून दुसऱ्यावर.
मग हो.
पण आपल्याला काय तिच्यामध्ये इंटरेस्ट नव्हता बरं का.
नाही पण तिच्या माग कसं पळायचं सारखं ना.
बघितलं होतं की नाही आपण कुणाची सायकल ठेवत नव्हता, गाडी ठेवत नव्हता, दिसल त्याच्यावर.
हो.
नाही, तेवढं चालायचं लहानपणी.
का गेली रे दुसऱ्या बरोबर? तुझं तर एवढं प्रेम होतं का तिच्यावर?
नाही, माझं प्रेम वगैरे नव्हतं काय, टाइमपास चालू होता, जस्ट टाइमपास.
ते काय पोरी टाइमपासाची गोष्ट आहे का? त्यामुळेच गेली ती.
मग
तुझं रिअल नव्हतं ना त्यामुळेच गेली.
जाऊ दे ना मग, आपल्याला दुसरी भेटायची नाही का?
हा,
हा ते हा
ते माहित नाही बे तुला.
तू कधी करते लग्न?
हे
चारते का नाही लाडू बिडू काय?
माझं नाही लग्नाचं नक्की अजून.
का
तुला न सांगता थोडीच लग्न करणार, तुला सांगूनच करणार.
काय सांगावं तुझं तिकडूनच्या तिकडे केलं बिलं म्हणजे.
ए नाही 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 नाही, तसं नाही, तिकडचं नाही,
ट्रेंड चालू या आजकाल.
हा आता मग काय तर.
असं नाही.
काय असली सिटीतली मॅगी खाते ती, तुला आपला पहिला भात माहिती आहे ना?
चुलीवर परतून खात होता तो.
हा.
शहरात गेली मग थोडीच मी विसरेल का? बरोबर ना?
मग मग कधी आले तू इकडं?
अरे झाले 2 दिवस.
हा, आता कधी जाणार?
आले नाही की जायचं विचारणार का? हे नाही विचारत पार्टी कधी करायची रानात, हे काय?
ए, करू ना, खरंच पार्टी करू, खूप दिवसांना आले आपले मैत्री.
हा करूया की.
पण मी सांगते कधी करायचे, मामीला घरी विचारायला लागेल नक्की.
हा ठीक आहे, चालतंय. हा पण
हा हो.
पण त्या रानातच भेटू,
नक्की करू.
हा
विहिरीवरती करूया.
हो चालतंय.
हा
हा हा
हा हा
ती पहिलीवाली.
ठीक आहे, आंब्याच्या झाडाखाली करूया.
हा.
आंब्याचं झाड मोठं झालं असेल ना ते.
लय खूप मोठं झाले, आंबे पण लागलेत.
आई आपण लावलेलं होतं ते.
हो
मग हा
नक्की नक्की.
हो हो.
हा.
बरं येते मी. हा चल फोन करा.
हम्म. हा.
चल.
हम्म.